सर्वांना नमस्कार. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, महाराष्ट्र शासन यांचा दिनांक एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा हा शासन निर्णय असून या शासन निर्णयाचा विषय आहे संकलित चाचणी क्रमांक एक पॅट दोन महाराष्ट्र या चॅटबॉटवर गुण नोंदवण्याबाबत. समग्र शिक्षा अंतर्गत क्वालिटी इंटरव्हेन्शन अंतर्गत पॅट सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षात इयत्ता दुसरी ते आठवीच्या विद्यार्थ्यासाठी नियतकालिक मूल्यांकन चाचणी पॅट अंतर्गत संकलित चाचणी एकचे पॅट दोन आयोजन दिनांक दहा ते तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्था तसेच खाजगी अनुदानित शाळांमध्ये करण्यात आलेले होते. प्रथम भाषा सर्व माध्यम, गणित सर्व माध्यम, इंग्रजी इंग्रजी या विषयांचे संकलित चाचणी एक पॅट दोन घेण्यात आलेली आहे. सदर संकलित चाचणी एकच्या पॅट दोन चाचणी पत्रिका शिक्षकांनी तपासावेत याबाबत सूचित करण्यात आलेले होते. तसेच सदर मूल्यांकनांचे गुण वि विद्या समीक्षा केंद्र व्ही एस के यांच्यामार्फत उपलब्ध करून देण्यात येणाऱ्या पोर्टलवर भरायचे असून याबाबतच्या सविस्तर सूचना यापूर्वी यूट्यूबद्वारे देण्यात आलेल्या आहेत. विद्या समीक्षा केंद्र व्ही एस के पुणे यांच्यामार्फत पॅट महाराष्ट्र पॅट महाराष्ट्र हा चॅटबॉट संकलित चाचणी एक पॅट दोन गुण भरण्यासाठी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. यावर संकलित चाचणी एक पॅट दोन शिक्षकांनी नोंदवणे आवश्यक आहे. संकलित चाचणी एक पॅट दोनचे गुण पॅट महाराष्ट्र या चॅटबॉटवर नोंदवण्याकरिता जिल्ह्यांना दिनांक तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंतचा कालावधी देण्यात येत आहे. करिता गुणनोंद लिंक खालीलप्रमाणे देण्यात येत आहे. संकलित चाचणी एकचे पॅट दोन गुणांची नोंदसाठी लिंक. तथापि उपरोक्त कामकाजासाठी जिल्हा शिक्ष शिक्षणाधिकारी, प्राथमिक माध्यमिक शिक्षण निरीक्षक व प्रशासन अधिकारी, मनपा नपा यांनी कार्यालयातील एका अधि एका अधिकाऱ्याकडे पॅट महाराष्ट्र जिल्हा समन्वयक म्हणून जबाबदारी यापूर्वी निश्चित केलेली असेल. त्यानुसार सदर जिल्हा समन्वयक यांनी जिल्ह्यातील सर्व शिक्षकांना विद्या समीक्षा केंद्र व्ही एस के पुणे यांचे मार्फत पॅट महाराष्ट्र या चॅटबॉटवर संकलित चाचणी एक पॅट दोनचे गुण कसे भरावेत याबाबत आवश्यकतेनुसार मार्गदर्शन करावे. तसेच या शाळांमध्ये संकलित चाचणी एक पॅट दोन घेण्यात आलेली आहे अशा इयत्ता दुसरी ते आठवीच्या शाळांमधील विषयनिहाय विद्यार्थ्यांचे गुण चॅटबॉटवर नोंदवण्याबाबत कार्यवाही करण्यात यावी. चॅटबॉटच्या बाबतीत तांत्रिक अडचण येणाऱ्या शिक्षकांनी सोबत दिलेल्या गुगल लिंकवर प्रतिसाद नोंदवावा.
तरी त्यांच्या अधीनस्थ असणाऱ्या सर्व शाळा, मुख्याध्यापक, शिक्षक यांना याबाबतची आवश्यक कार्यवाही करण्याबाबत त्यांच्या स्तरावरून सूचित करण्यात यावे. तसेच सदर संकलित चाचणी एकचे गुण नोंद ही दिनांक तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीतच चॅटबॉटवर होणे अपेक्षित आहे. याकरिता मुदतवाढ देण्यात येणार नाही. तसेच आपल्या कार्यक्षेत्रातील शंभर टक्के शाळांची गुण नोंदणी होईल याची दक्षता घ्यावी. मूळ टिप्पणी माननीय संचालक यांनी मान्य केलेली आहे. अशा प्रकारचे हे पत्र असून आपल्याला तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत पॅट महाराष्ट्र या चॅटबॉटवर आपल्याला सर्वांना मराठी, गणित आणि इंग्रजी या तीन विषयाचे गुण नोंदवायचे आहेत. बऱ्याच शिक्षकांना जिल्हांतर्गत बदली झालेली असल्याकारणाने नवीन शाळेची नोंदणी होत नाही, तर त्यांनी आपल्या नवीन शाळेतून युडायसला आपलं नाव नोंद ॲड करून घ्यावं, जुन्या शाळेतून लेफ्ट होऊन नवीन शाळेत ॲड व्हावं आणि दुसरी बाब म्हणजे शालार्थमध्ये सुद्धा आपलं नाव ॲड होणं गरजेचं आहे. या दोन्ही ठिकाणी जेव्हा युडायस प्लस आणि शालार्थमध्ये जेव्हा तुमच्या नवीन शाळेमध्ये शाळा शाळेमधून तुमचं नाव येईल, त्यानंतरच काही दिवसानंतर तुम्हाला नवीन शाळेमध्ये चॅटबॉटवर तुमच्या शाळेतील विद्यार्थी दिसणार आहेत. त्यामुळं लवकरात लवकर तुम्ही युडायस प्लस आणि शालार्थला आपले नाव नोंदवून घ्यावेत. धन्यवाद.